प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे वागणे बोलणे मनावर घेत नाही, पण आपण शांत बसण्याचा जर समोरचा फायदा घेत असेल तर आपण त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिले पाहिजे की नाही. आता त्या दिवसच बघा ना, त्या वेळा samp करून तर मानधन वाढवलंच नाही, पण उलट सरकार काय करत आहे, अंगणवाडी सेविकांना मरणोपरांत विमा काढून देत आहे. त्यावर जो व्हिडिओ बनवला तो तुम्हाला आवडला याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि खरंच आहे ना, ते सर्वांची सत्य परिस्थिती आहे, सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सत्य परिस्थिती आहे, म्हणून तो तुम्हाला आवडला. तर मैत्रिणींनो, तसंच अजून एक, ज्या अंगणवाडी सेविका दहा वर्ष ते वीस वर्ष यांच्या दरम्यान आहे, म्हणजे ज्या नुकत्याच लागल्या आणि दहा वर्ष व्हायचे आहे त्यांना फक्त दहा हजार मानधन आहे. आणि ज्या अंगणवाडी सेविकांना दहा वर्ष लागून झाले पूर्ण आणि आता बारा तेरा वर्ष होत आहे, मागे काढलेले जी आर प्रमाणे ज्या सेविकांना सेवा देऊन दहा वर्ष पूर्ण झाले त्यांना तीन टक्के वाढ सरकारने लागू केलेली आहे. त्याबद्दल त्या बाबतीत जी आर पण आहे. दोन हजार अकरा मध्ये सेविका भरती झाली होती, त्या सेविकांना तेरा चौदा वर्ष झाले तरी अजूनही तीन टक्के वाढ सरकारने अजूनही दिलेली नाही. तर ही गोष्ट खरोखर योग्य आहे का? मग एवढे सारे कामं देतात तर अंगणवाडी सेविकांना त्यांच्या कामाचा मोबदला तरी द्यायला पाहिजे. त्यांना सुप्रीम कोर्टाने दोन हजार बावीस मध्ये जी आर काढला की अंगणवाडी सेविका मानधनी कर्मचारी नसून त्या वेतनधारीच कर्मचारी आहे, त्यांना जे मानधन मिळतं ते वेतन आहे. मग सरकार का बरं मान्य करत नाही हा मला प्रश्न पडतो. हा सर्व ताईंना प्रश्न पडतो, पण आमच्या ताई काही बोलत नाही. काही ताई तर अशा आहे, पाहतात माझे व्हिडिओ पाहतात आणि अजिबात काही बोलतच नाही. मला प्रश्न पडतो की यांना मन आहे की नाही, ह्या का बरं गप्प राहत असतील? मग काही मिळालं नाही की तुटपुंज्या मानधनात जीवन जगणं कठीण होतं त्यांना, त्यांची घुसमट होते, कर्जबाजारी होतात, अनेक आजार पण असतं, त्यांना पैसे नसते, तरी पण माझ्या ताई बोलत नाही. हे खूप मोठं दुःख आहे ताईंनो, आणि तुम्ही बोलायला पाहिजे. आता ज्या अंगणवाडी सेविका मी जे सांगत होती आता की दहा वर्ष पूर्ण झालेले आहे, त्या बाबतीत संघटना एवढ्या साऱ्या आहेत, त्या संघटनेनी पण मागणी ठेवायला पाहिजे की ज्यांना दहा वर्ष सेवा देऊन पूर्ण झालेले आहे त्यांना तीन टक्के वाढ मिळायला पाहिजे. ज्यांना वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत, वीस वर्षाच्या पुढे त्यांची सेवा आहे त्यांना मिळतात चार टक्के वाढ मिळते, पण दहा वर्ष पूर्ण झालेल्यांना का बरं मिळत नाही? मी हा प्रश्न अनेकदा संघटनेला पण उपस्थित केलेला आहे, विचारलेला आहे. त्यांनी मागे मागणी पण ठेवली होती, पण सरकारकडून त्याचा पाठपुरावा केला की नाही हे काही मला अजूनही कळलेलं नाही. तर तुम्हाला कळलं का हे नक्की सांगा. तर माझं हेच म्हणणं आहे की जे अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असतात, संघटनांनी त्या प्रश्नांचा पाठपुरावा करायला पाहिजे सरकारकडे. संघटनेला आपण म्हणू शकतो, कारण की संघटना ज्या कोणत्या संघटना असेल, सोळा संघटना आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी सरकारकडे अंगणवाडी सेविकांचे जे जे गाऱ्हाणे आहे, मानधना बाबतीत असो, ग्रॅज्युएटी बाबतीत असो, पेन्शन बाबतीत असो किंवा हे जे तीन टक्के वाढ आहे त्या बाबतीत असो, तर ते सरकारपर्यंत अंगणवाडी सेविकांचं गाऱ्हाणं संघटनेने पोहोचवायला पाहिजे. आपण संघटनेला ज्या कर्मचारी आहेत त्या संघटनेला म्हणू शकतात, कारण की अंगणवाडी कर्मचारी दरवर्षी सदस्य फी भरतात. मागे जे वीस टक्के मानधन वाढवलं तेव्हा संघटनेने हजार हजार रुपये वसूल केलेले आहेत. तर बरं, तेवढे पैसे लागतही असतील, कोर्टाचा वगैरे खर्च असतो, बाकी खर्च असतो, पण अंगणवाडी सेविकांचे जे अडलेले पैसे आहेत ते संघटनेने काढून द्यायला पाहिजे, मला तरी असं वाटते ताईंनो. पण तुम्हाला पण कळतं, पण तुम्ही बोलत नाही. इकडे पण गोल गोल फिरता आणि तिकडे पण गोल गोल फिरता, हो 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 असं करून काही फायदा नसते. जे आपला हक्काचा आहे, जे आपल्या कामाचा मोबदला आहे ते आपण मागायलाच पाहिजे आणि त्यावर आपण बोललंच पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते याविषयी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं पण ज्या अंगणवाडी ताई दहा वर्ष पूर्ण झालेले आहे सेवा देऊन, त्या कोणाकोणाचं तीन टक्के मानधन अजूनही अडलेलं आहे हे तुम्ही कमेंटमध्ये टाका. आपलं नाव, गाव, जिल्हा, तालुका सर्वांनी टाका म्हणजे, आणि भरपूर शेअर करा, संघटनेपर्यंत पोहोचवा, कारण की हे खूप मोठा लॉस आहे अंगणवाडी सेविकांचा. आधी फक्त दहा हजार मानधन मिळत आहे, वरची तीन टक्के वाढ अजूनही मिळत नाही. ज्या ताईंना चार टक्के वाढ मिळतात त्यांचं अभिनंदनच आहे, मला म्हणायचंच नाही त्यांच्या बाबतीत काही, खूप चांगलं आहे ते. पण ज्यांना दहा वर्ष सेवा देऊन झाली त्यांना पण तीन टक्के मानधन हे मिळायलाच पाहिजे, कारण ते, ते त्यांच्या हक्काचं आहे. तर तुम्हाला पण असं वाटत असेल तर तुम्ही पण या निर्णयावर ठाम राहा आणि आपल्या हक्काविषयी बोला. जे जे तुमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील संघटनेचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोला याविषयी. आणि जे छोटं बाळ असते त्याला भूक लागते, ती रडते, तेव्हाच आई त्याला जवळ घेते. आता तुम्हाला काय पाहिजे काय नाही हे दुसऱ्याला कसं कळणार, म्हणून तुम्ही तुमचे गाऱ्हाणे मांडा ताईंनो. तुमचे जे अडलेले पैसे असेल, तुमचे पेन्शन असेल, ग्रॅज्युएटी असेल, तुमची तीन टक्के वाढ असेल, ते बिल असेल, आणखी कोणतं बिल असेल, तर ते रूम भाडे असेल, तर त्याविषयी तुम्ही बोला, संघटनेकडे बोला, कारण की आपण हक्काने त्यांना मागू शकतो. आपण संघटनेचे सदस्य आहात, कोणत्याही संघटनेचे असो, संघटनेविषयी मला कोणती संघटना याविषयी मला म्हणायचं नाही, पण आपण प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या संघटनेचे सदस्य आहोत, तर आपल्याला म्हणण्याचा हक्क आहे संघटनेला. आणि संघटनेने पण एक तुम्ही बहिणी मानता, संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या अंगणवाडी ताईंना बहिणी मानतात, पण तुम्ही पण सरकार सारखे करू नका, संघटना तुम्ही लाडक्या बहिणीसारखं करू नका. आमचे पैसे लवकरात लवकर काढून द्या, कारण की तीन टक्क्याने तीन वर्षाचे भरपूर पैसे होतात आणि ते जर मिळाले नाही तर खूप मोठा लॉस आहे अंगणवाडी ताईंचा. म्हणून मग आधीच संघटनेवर सर्व अंगणवाडी ताई नाराज आहे, कारण की दोन महिने संप चालला पण पदरात काही पडलेलं नाही. सर्व ताईंचं तर असं म्हणणं आहे की संप दोन महिने चालला तर मग संप मानधन वाढल्याशिवाय संप मागे घ्यायला नको होता, किंवा मग जेव्हा वीस टक्के वाढ दिली तेव्हा काही नऊ दिवसाचा संप झाला होता, तेव्हाच वीस टक्के वाढ न घेता भरपूर वाढ घ्यायला पाहिजे होती, त्यानंतर संप मागे घ्यायला पाहिजे होता, असं करायला पाहिजे होतं. आता हे तुम्हाला कळतं, पण तुमचं नेमकं काय आहे हे अंगणवाडी ताईंना कळलेलं नाही. म्हणून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की अंगणवाडी ताईंचे जे उर्वरित पैसे शिल्लक आहे सरकारकडे ते काढण्यामध्ये संघटनेच्या माझ्या सर्व भावांना ताईंना विनंती आहे की ते सर्व अंगणवाडी ताईंना मदत करावी आणि लवकरात लवकर ताईंचे पैसे मिळण्यात यावे. तर ताईंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट टाका ज्यांचे ज्यांचे पैसे अडलेले आहे आणि भरपूर शेअर करा.